Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालय इथं असुविधा मिळत असल्याची माहिती मिळाली असता नवापूर विधानसभेचे विद्यमान आमदार शिरीष कुमार नाईक यांनी भेट दिली. रुग्णालयाची पाहणी केली. त्या दरम्यान एकशे आठ रुग्णवाहिका नादुरुस्त अवस्थेत आढळून आल्या. आमदार सुरेश कुमार नाईक यांनी डॉक्टर सिलोचना बागुल, डॉक्टर अनिल गावित यांच्याशी सविस्तर चर्चा करून संपूर्ण माहिती घेतल्यावर विद्यमान आमदार महोदय यांनी प्रश्न जाणून मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन दिलं. ग्रामीण रुग्णालयाच्या पाहणी दरम्यान नवापूर विधानसभा क्षेत्र आमदार शिरीष कुमार नाईक, खांडबारा येथील उपसरपंच योगेश चौधरी, शैलेश गावित, महाले सर, वरुण गावित, विकी नाईक, गणेश कोकणे, ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
मिळतात ना, दहा पटीने जास्त मिळत असतील.
हां. दहा पटी आणि एकदम हे इथे काय दहा लोकांचं तोंड द्यायचं
काम नाही राहत त्याच्याने. हा.
हां, त्यामुळे एक दोन वर्ष करून खाजगी प्रॅक्टिस चालू करून देतात काय.
सगळं.
नंतर तसंच होणार आहे, खाजगीच रुग्णालयात जातील सगळे.
खाजगी नाही, आता कोण कोणी डॉक्टर काय असं हलगर्जीपणा नाही किंवा काय तर असं बोगस ट्रीटमेंट देणारच नाही.
हो. हा, काहीच नाही. नाही, हा.
ते समोरच्याची मानसिकता होऊन गेली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.